आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे युवा नेते माननीय श्री श्रीकांत पिसाळ आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत एक आदत एक बैल मैदान शुक्रवार दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता संपन्न होणार आहे. तर या मैदानाची प्रवेश फी एक हजार रुपये आहे. तरी नोंद करण्यासाठी ऑनलाईन नोंदणी क्रमांक, फोनपे नंबर अतुल कोळी नऊ सहा आठ नऊ नऊ पाच आठ नऊ तीन शून्य, सचिन फौजी नऊ सात सात दोन पाच नऊ सहा सात नऊ नऊ, शशिकांत पिसाळ नऊ शून्य दोन दोन सात पाच तीन नऊ दोन नऊ, संकेत पिसाळ नऊ आठ सहा सात शून्य पाच शून्य पाच सात पाच, संकेत लोकरे नऊ पाच आठ नऊ तीन सहा दोन एक सहा आठ, बबलू घारगे नऊ नऊ दोन दोन तीन सहा चार एक पाच नऊ, शैलेश पिसाळ सात शून्य तीन नऊ एक एक आठ शून्य आठ दोन या मोबाईल नंबरवरती रविवारी दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस ते गुरुवार दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालू राहील. तरी बैलगाडा मालकांनी वेळेत नोंद करून सहकार्य करावं असं आवाहन आयोजक अभिजित फौजी व श्रीकांत आप्पा मित्र परिवार यांच्याकडून करण्यात आलं आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.